वर्ष 2024 हे राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे आणि उलथापालथीचे वर्ष ठरले आहे. या वर्षात देशातील राजकीय परिदृश्यात अनेक महत्त्वाचे बदल झाले, ज्यामुळे राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली. वर्ष 2024मध्ये देशातील लोकसभा निवडणुका झाल्या. त्यामध्ये एनडीएने पुन्हा एकदा बहुमत मिळवले आणि केंद्रात सरकार स्थापन केले. या निवडणुकीत एनडीएच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहयोगी पक्षांनी एकत्रित येऊन मतदारांचा विश्वास संपादन केला. हे सरकार स्थापन झाल्याने देशातील राजकीय धोरणे आणि कार्यक्रमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता निर्माण झाली. तसेच 2024 या वर्षात maharashtraत झालेल्या विधानसभा निवडणुकीत mahayutiने पुन्हा एकदा विजय मिळवला. या निवडणुकीत mahayutiला बहुमत मिळाल्याने राज्यात त्यांचे सरकार स्थापन झाले. हा विजय maharashtraतील राजकीय समीकरणांमध्ये एक महत्त्वाचा बदल ठरला आहे. तसेच 2024मध्ये दिल्लीचे माजी मुख्यमंत्री arvind kejriwal यांच्या कार्यकाळात अनेक वादविवाद झाले. केजरीवाल आणि त्यांचे सहकारी अतिश मार्लेना यांनी दिल्ली सरकारच्या दोन योजनांची घोषणा केली होती, ज्यामध्ये मुख्यमंत्री महिला सन्मान योजना आणि संजीवनी योजना यांचा समावेश होता. या योजनांच्या निमित्ताने झालेल्या वादविवादात दिल्ली सरकारच्या अधिकाऱ्यांनी या योजना निराधार आणि फसव्या असल्याचे जाहीर केले. या प्रकरणात केजरीवाल आणि अतिश मार्लेना यांच्यावर कारवाई करण्याची शक्यता वर्तवली गेली, ज्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल होण्याची आणि तुरुंगात जाण्याची शंका निर्माण झाली. याशिवाय 2024च्या हिवाळी अधिवेशनात काँग्रेस पक्षाने राहुल गांधी यांची विरोधी पक्षनेते म्हणून निवड केली. तसेच राहुल गांधी यांनी संसदेत केंद्र सरकारच्या धोरणांवर तीव्र टीका केली आणि युवकांच्या हक्कांचे उल्लंघन, न्यायव्यवस्थेची दुरवस्था आणि असमानता यांसारख्या मुद्द्यांवर सरकारला घेरले. तसेच त्यांनी अग्निवीर योजना, शेतकऱ्यांच्या समस्या आणि संविधानातील उल्लंघन या विषयांवरही जोरदार भाषण केले. यासोबतच आंध्र प्रदेशातील तिरुपती मंदिरातील लाडू प्रसादात प्राण्यांची चरबी मिसळल्याचा आरोप करण्यात आला, ज्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची विशेष तपास पथक स्थापना केली आणि तिरुमाला येथे पिठाच्या गिरणी आणि तूप साठवण्याच्या स्थळांची तपासणी करण्यात आली. तपासणीनंतर असे स्पष्ट झाले की आता तिरुपती मंदिरात नंदिनी तुपाचा वापर लाडू बनवण्यासाठी केला जातो आणि तूप पुरवठादारांवर जीपीएसद्वारे नजर ठेवली जाते. तर 2024 या वर्षात या महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्या आहेत. मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.